नीला एक गावरान स्त्री या मादक कथेचा मित्रांनो आज आपण पहिला भाग पाहणार आहोत. मित्रांनो, ही एकदम अशी गावरान कथा आहे, याचे अनेक भाग आहेत, तुम्ही बघायला विसरू नका. नेमकं नीलासोबत बरोबर काय काय घडतं आणि ती कसा फोदा कुठून घेते. माझे नाव नीला, वय 32 वर्ष आणि लग्नाला आमच्या 8 वर्ष झालेली आहेत. मित्रांनो, सुरेश माझा नवरा जो 35 वर्षाचा आहे. मी तशी दिसायला मृणाल दुसानीसारखीच आहे. माझी फिगरही तशीच. माझ्या बँकेतील सर्वांची नजर नेहमी माझ्यावरच असायची. चालताना माझा बोचा खूप छान दिसायचा. मित्रांनो, बँकेच्या डिव्हिजनल ऑफिसमधला सेंडऑफचा कार्यक्रम आटोपला होता आणि मिळालेल्या गिफ्ट्समधून बांधून नीला आपले टेबल आवरत होती. झाली आवरावर? नीलाने मान वर करून बघितले. तिची सहकारी कुंदा टेबलजवळ उभी होती. डीओमधील 3 वर्षाच्या काळात ती सहकारीपेक्षा मैत्रिणी जास्त झाली होती. होय ग, होय ना, पण इथून जायचं मन करत नाहीये. इतक्या दिवसांचा आपला सहवास, तू उगाच मेन ब्रँचला बदली मागून घेतलीस. अगं मला घरच्या किती जवळ आहे, माझा रोज 1 तास वाचेल की. बघ बाई, तुझा चॉईस आहे शेवटी, पण माझी इच्छा होती तू मेन ब्रँच सोडून दुसरी कुठेही मागायला हवी होती. अगं कुंदा, तीच तर माझ्या घराजवळ आहे. पण का गं असे का म्हणतेस? खरं तर मार्केटमध्ये त्यामुळे फर्निशील कस्टमर भरपूर, आणि त्याहूनही महत्त्वाचे तुला माहीत आहे ना मेन ब्रँचचे वातावरण कसे आहे. आपल्या बँकेतला एक महालंपट माणूस आहे तिथे, आणि तुझ्यासारखी बाई पाहिल्यावर तर तो लाळ गाळायला लागेल तू तिथे पाय ठेवल्याबरोबरच. ए, कोण आहे गं तो? मी ऐकलंय बाई असं उडत उडत. त्याचं नाव मला ठाऊक नाही, पण मी चौकशी करून सांगेल तुला. आपण बरं आणि आपलं काम बरं असं राहिलं की कुणाची भीती आहे. आणि मला गं काय गं काय असं सोनं? इतका वेळ टेबलच्या समोर असलेल्या कुंदा नीलाच्या एकदम जवळ आली आणि तिच्या कानात कुजबुजली. तुझ्यासारखी मालबाई बघितल्यावर भले भले पाघळतात, मग त्यांचं लोणी वितळल्याशिवाय राहणार आहे होय? एरवी हा डायलॉग कुणी दुसऱ्याने बोलला असता तर नीलाने चप्पलच काढली असती, पण कुंदा तिची जीवाभावाची मैत्रीण होती. दोघी एकटे असल्या की तिला असले काही चावट बोलायची सवयच होती. नीलाही ते आवडायचे. त्यातून तिच्या स्तुतीपर कुंदाचे चावट बोलणे असल्याने तिला भावलेही आणि तिचे गालही लालेलोल झाले लाजूनच. इश, काहीतरीच काय बोलतेस कुंदा, उगा जास्त भाव खाऊ नकोस हं. मला माहीत आहे आणि तुलाही की तू एक अतिशय मादक अशी बाई आहेस. नीले, मी जर पुरुष असते ना, आपलं वाक्य अर्धवट सोडत कुंदा पुन्हा कुजबुजली. नीलाला चेहरा अधिकच आरक्त झाला. तिने लटक्या रागाने विचारले, तू पुरुष असती तर काय काय केले असते गं? हाय, इथे एकांत नाही गं, नाहीतर बरंच काही केलं असतं. एक सुस्कारा सोडत कुंदाने नीलाच्या पदराआड हात घालत तिच्या गुबगुबीत पोटाला एक हलकासा चिमटा घेतला. पोटाला झालेल्या स्पर्शाने नीलाच्या अंगावर रोमांच उठलं होतं. चल, जास्त चाटळपणा करू नकोस, बाजूला जाऊन येते. जोराची लागलीय केव्हाची. मी जरा लेडीज टॉयलेटमध्ये बाजूला या दोघींमधला कोडवर्ड होता. ऑफिसमध्ये पुरुष स्टाफ जास्त असल्याने असल्या काही प्रायव्हेट विषयासाठी त्या दोघींनी अनेक कोडवर्ड बनवले होते. कुंदा मला म्हणाली, अजून एक सांगते, टॉयलेटमध्ये बाकी काही करू नकोस, उगाच जास्त बोटं चालवत राहशील नाहीतर. कोडवर्ड कुंदा नीलाच्या कानात कुजबुजली. प्रेमाने तिच्या पाठीवर धपाटा घालत नीला टॉयलेटमध्येही आली. आत येताच तिने बोल्ट लावून दरवाजा पक्का लावून घेतला. साडी आणि पेटीकोट वर करून तिने झेंगा खाली सरकवला आणि टॉयलेटच्या सीटवर बसली. सेंडऑफच्या धावपळीमुळे एकतर तिला बाजूला येणं जमत नव्हतं आणि कार्यक्रमातून स्नॅक्ससोबत कोल्ड्रिंक्स दिलं गेलं होतं, त्यामुळे तिला आता जोरात सू लागली होती. सीटवर बसताच फोद्याच्या मुखातून सूची धार चळ असा आवाज करत बाहेर पडली. जसं काही सूचे प्रेशर कमी होतं गेलं तिला आता रिलीफ वाटू लागलं. जणू काही तिचा ऑर्गॅझमच घडला होता. तिला दिसले नाही, पण तिच्या चेहऱ्यावर सुखाचे भाव आले होते. तिचं लघवी आटोपल्यावर तिने बाजूचा नळ सुरू करून पाण्याचा एक शिडकाव मांड्याच्या मध्ये मारूनही घेतला. फोद्याला थंड पाणी लागल्यावर तिच्या अंगावर काटाच उभा राहिला. बाजूला व भिंतीवर असलेल्या रोलमधून टिश्यू पेपर काढून तिनं तिचा फोदा व्यवस्थित टिपून घेतला. कुंदाचं बोट चालवशील नाही तर हे शब्द आठवून तिला खुदकून हसूही आलं. उठून उभे राहत तिने झेंगा वर घेत आपल्या जागेवर बसवली आणि इतका वेळ धरलेली साडी पेटीकोट हातातून सोडला. साडीला वरून नीट वर करत ती टॉयलेटमधून आरशासमोर उभी राहिली. आरशात स्वतःची पूर्णाकृती निरखत स्वतःला कुंदाने माल म्हटल्याचा तिला सार्थ अभिमानही वाटला होता. तिने हळूच स्वतःभोवती गिरकी घेत स्वतःला निहाळत आरशात निहाळले. नुकताच तिचा 27वा वाढदिवस होऊन गेला होता. दोन मुलांना जन्म देऊनही तिचा बांधा टिकला होता. आंबे गोल असे गबगबीत होते. तिच्या 30Dच्या झांपीने त्याला मस्त तोलून धरलं होतं. तिच्या टेलरने दोन्ही गोळ्यांना परफेक्ट गोलाकार गोलाई दिली होती आणि छातीवर आणि पाठीवर झांपीचे फिटिंग तंतोतंत होते. कुठेही चुनी पडलेली नव्हती. ब्लाऊजचे फिटिंग बरोबर असल्याने, कारण तिने अंगावरचे माप दिले होते. टेलर जुना असल्याने तिला अंगावर माप देण्यात काहीच वावगे वाटले नव्हते. तिने बऱ्याचदा असे माप देऊन त्याच्याकडून झंपर शिवले होते. तिचा टच अवयवांना स्पर्श करायला मिळत असल्याने तिचं माप घेताना तो खुश असायचा. पण त्याने कधी मर्यादा ओलांडली नव्हती. पण तोही शेवटी पुरुषच की. तिच्या अवतीभोवती फिरताना त्याच्या शरीराचा अनावधानाने तिला स्पर्श व्हायचा आणि त्याची उत्तेजना व्यवस्था तिला कळायची. घरी आल्यावर रात्री ती सूर्याजवळ टेलरच्या अस्वस्थतेचे वर्णन करायची आणि त्या दोघांमधील शृंगार विलक्षण फुलायचा. तिने हे विचार मनात घोळत असताना ती तशीच आरशासमोर किती वेळ उभी होती हे तिचं तिलाच कळलं नाही. टॉयलेटच्या दारावर टकटक वाजल्यावर ती चापचुपून भानावर आली. आपला अवतार ठीकठाक आहे याची खात्री करून दरवाजा उघडला. दार उघडताच कुंदा आत आली. तिच्या चेहऱ्यावर चावट असे भाव होते. मी म्हणले तसंच केलं ना तू, बघू दे तुझी बोटं, असं म्हणत कुंदाने नीलाचा उजवा हात हातात घेत त्याचा लटका वास घेतला. काय गं ये कुंदा, तुला काही ताळतंत्रच नाही हा, सदा फाजीलपणा सुरू असतो. तुलाही आवडतो ना माझा सो कॉल्ड फाजीलपणा? कुंदाने तिच्या डोळ्यातून रोखून बघत विचारले. कुंदाचे म्हणणे खरे असल्याने नीलाजवळ लाजून खाली मान घातल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. ऑफिसच्या वृक्षकामात तो एक चावट विरंगुळाही होता. उद्यापासून ती त्याला मुकणार होती. नीला बाहेर पडण्यासाठी दरवाजाकडे जात असतानाच कुंदाने तिचा हात धरला. नीलाने चमकून तिच्याकडे पाहिलं. काय गं ये, 2 मिनिट थांब ना, उद्यापासून आपली भेटही नाही होणार. पुन्हा आपण एका ठिकाणी कधी येतो कुणास ठाऊक. होय गं, तू म्हणतेस ते खरं आहे बाई, नीला सहानुभूतीच्या स्वरात म्हणालीच. तिलाही कुंदाची आठवण येणारच होती. तिचा अधूनमधून डोकं वर काढणारा वात्रटपणा सोडला तर ती अतिशय मनमिळाऊ अशी होती. पण तो वात्रटपणा तरी का वगळायचा, तोही आपल्याला आवडायचा ना. मग मला शेवटी जीवाभावाची भेट होऊ दे ना, बाहेर सगळ्यासमोर होणार नाही. नीलाला मिठीत घेतलं तिनं आणि नीलाची हनवटी हातात धरून तिच्या ओठाचा एक दीर्घ मुकाही घेतला. तिच्या या आगळ्यावेगळ्या कृतीने नीला चमकली होती, पण कुंदाला वाईट वाटेल म्हणून तिने काहीच हालचाल केली नाही. कुंदा पुन्हा नीलाचे ओठ चाखू लागली. उजवा हात नीलाच्या पदराआड घुसून तिचा डावा आंबाही कुरवाळला. नीलाला कुंदाचा जडश्वास आपल्या चेहऱ्यावर जाणवला होता. कुंदाच्या चाळ्याने ती स्तब्धच झाली. काय करावे हे तिला सुचे नाही. आपले आकर्षण पुरुषांना नाही तर कुंदासारख्या स्त्रीलाही वाटत आहे या भावनेने ती सुखावली होती. तिला कुंदाच्या वागण्याची अजिबात किळस वाटली नाही. काही स्त्रियांमध्ये समलैंगिक आकर्षण असते हे तिला माहीत होते. फक्त कुंदाने ते शेवटी क्षणी व्यक्त केले याची तिला गंमत वाटली. कुंदाच्या सलगीने वागण्यामागे आपल्याबद्दलचे सुप्त आकर्षण आहे याची तिला पुसट शंका होतीच, पण प्रत्यय फक्त आता आला होता. कुंदाचा हात नीलाच्या पोटावर फिरू लागला. साडी बऱ्यापैकी खाली नेसली असल्याने तिची बेंबी कुरवाळली जात होती. कुंदाचे आजचे वागणे सूरजजवळ सांगितल्यावर त्याची काय अवस्था होईल आणि तो आपल्याशी कसा रत होईल या कल्पनेने नीलाला गोड गुदगुल्याही झाल्या. कुंदाने तिच्या मांडीमध्ये हात घातला आणि साडीवरून फोद्याला थोडंसं टच करून सुरुवात केल्यावर नीला विरघळली. तिचे एक मन तिला कुंदाला रोखायला म्हणत होते तर दुसरे मन कुंदाला खुला प्रतिसाद देण्यास उद्युक्त करत होते. तिने कुंदाभोवती हाताचा विळखा घालून आपल्या जास्त जवळ रोखून तिला धरलं. अचानक स्पर्शाने तिने मी दचकले. मग माझ्या लक्षात आलं की मी कुंदा मला चिटकून उभी होती. मी वळून फक्त तिच्याकडे पाहिलं आणि आम्ही दोघी एकमेकीकडे पाहून सूचकपणे हसलो देखील. मग मी पुन्हा समोरील आरशात पाहायला लागले. तर मंडळी, या कथेचा हा भाग आपण इथेच थांबूया. बघूया पुढच्या भागामध्ये काय घडतं ते. कुंदा आणि नीलामध्ये आणि ती दुसऱ्या ऑफिसला गेल्यावर तिथल्या बॉससमोर अजून काय घडतं हे पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्यालाच्या कथेच्या पुढील भागात आता.